Preview.
धाकट्या बहिणीची घटस्फोटाची केस लढत असलेल्या महिला वकिलावर तिच्या बहीण जावयानं चाकूनं प्राणघातक हल्ला केला. ही घटना भंडारा शहरात दिवसाढवळ्या घडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भंडारा पोलिसांनी अटक केलेल्या आरोपी महेश डोकरीमारे, वय बेचाळीस, राहणार पांडेमहालसमोर असं नाव आहे. ॲडव्होकेट सरिता माकडे जिल्हा सत्र न्यायालयात कार्यरत आहेत. सरिता यांच्या बहिणीचे लग्न दोन हजार चोवीसमध्ये झालं. मात्र काही काळानंतर त्या दाम्पत्यामध्ये खळगे उडायला सुरुवात झाली. हळूहळू दोघांमधील कौटुंबिक वाद टोकाला जाऊन प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचलं. ॲडव्होकेट सरिता यांनी त्यांच्या बहिणीच्या बाजूनं वकीलपत्र घेतलं आहे. त्याचाच राग मनात धरून आज त्या न्यायालयात जात असताना त्यांच्या बहिणीच्या नवऱ्याने त्यांना वाटेत रोखले आणि त्यांच्यावर चाकूने हल्ला केला.
ताई, काय तुमचं नाव आहे आणि तुमच्यावर आज जो अटॅक झाला, काय कुणी केला आणि काय वैमनस्य होतं तुमचं त्यांच्याशी?
मी अ, सरिता कुलकर्णी, ॲडव्होकेट सरिता माकडे. अ, जो अटॅक केला आहे तो माझ्या बहिणीचा नवरा आहे. अ, त्यांचं मॅटर कोर्टामध्ये सुरू आहे आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना मारण्याची धमकी दिली आहे, जीवे मारण्याची. डिसेंबरपर्यंत तुमचे घराणं पूर्ण समाप्त करू. त्याच्यामुळे त्याच्या आधी पण त्याला तीन चार एफ आय आर झाल्या आहेत आणि प्रतिबंधक कारवाई झाली आहे, परंतु तो काही ऐकला नाही. आणि आज शेवटी मला, मी माझ्या घरी जस्ट पोहोचली होती दवाखान्यातून, तेव्हा त्यांनी माझा मुलगा आणि माझ्या आईसमोर अ, एक चाकू घेतला, धारदार चाकू, आणि तिथं वीट पडलेली होती, त्या विटेने माझ्या डोक्यावर मारलं आणि माझा गळा दाबला. त्याच्यामुळे माझ्या अम, डोक्यामधून रक्त निघालं, रक्तबंबाळ झाली. बाजूचे लोक होते, त्यांनी मला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्यानंतर मग अ, तिथनं प्राथमिक अ, उपचार झाले आणि मग त्याच्यानंतर मग मी पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनमधून मग एम एल सी झालं, सरकारी दवाखान्यात गेलं, तिथं स्टिचेस लागले डोक्याला आणि आता त्याच्यावर अ, त्याला पकडून आणलं आहे, त्याच्यावर एफ आय आर झालेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.